नमस्कार, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर अ, आत्ताचं ते थंबनेल तुम्हाला बघून लक्षात आलंच असेल की आजचा विषय आपला कोणता आहे. तर अ, आम्ही या माध्यमातून छोटे छोटे विचार मांडण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे, म्हणजे जेणेकरून जे आपल्या मनाला खटकतात गोष्टी किंवा ज्या आपल्याला योग्य वाटत नाही ते मांडण्याचा आमचा हा प्रयत्न, छोटासा प्रयत्न आहे. तर तो प्रयत्न तुम्हाला कसा वाटतो आणि त्याबद्दल पण तुमचं मत काय आहे ते तुम्ही नक्की सांगा कमेंट करून. तर अ, माझा आजचा विषय आहे तर अ, सत्य, म्हणजे सत्य आणि असत्य. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की सत्य आणि असत्याच्या लढाईमध्ये नेहमी सत्याची बाजू घेतली जा असत्याची बाजू घेतली जाते आणि सत्याला नेहमी एकटं पाडलं जातं. हे असं आपल्या समाजामध्ये बऱ्याच ठिकाणी अ, बघायला मिळतं. म्हणजे खूप अशा खूप घटना, असं काही घरगुतीच अशी घटना मी म्हणत नाही, बाहेरच्या पण ज्या काही घटना असतील, गोष्टी असतील, त्यामध्ये बऱ्याच वेळा जी सत्याची बाजू आहे ना ती कोण घ्यायला बघत नाही आणि असत्याची बाजू सगळेजण घेतात आणि अं, खोट्याला आहे ना खोट्याला साथ देतात आणि खऱ्याला एकटं पाडतात. असं का घडतं? आता आपण म्हणतो कलियुगामध्ये कलियुग वाढत चाललंय, कलियुग भरपूर वाढलंय, अ, मग प्रमाणाच्या बाहेर झालेलं आहे. तर ते का होतंय? त्याला आपणच, आपल्या समाजातली बरीच लोकं जबाबदार असतात आणि आपल्याला कळतच नाही की कलियुग का वाढले, कलियुग का वाढले, नुसतं आपण चर्चा करतोय, त्याला आपणच सगळेजण बऱ्यापैकी जबाबदार असतो. तर ते का? की समाजामध्ये चांगलीही लोकं तेवढीच आहेत आणि वाईटही तेवढीच आहेत, पण वाईटांचं प्रमाण जास्त आहे. लोकांना बऱ्यापैकी माहिती पण असतं की एखाद्या व्यक्तीची बाजू खरी आहे, बरोबर आहे, ती व्यक्ती योग्य आहे, पण तरी पण तिला एकटं पाडण्याचा प्रयत्न केला जातो. आता तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगते मी. तर अ, माझ्याच अ, ओळख म्हणजे ओळखीच्या एक ताई आहेत. तर अ, त्या पण अगदी खूप कष्टाळू, प्रामाणिक, कष्ट करून संसार त्या चालवत होत्या आणि त्यांना पण दोन मुलं आणि अगदी त्या घर संसार सांभाळून, कामं बाहेरची करून, म्हणजे जे काही त्यांचं नोकरी जॉब असेल ते करून, तरी पण त्यांना घरात सासू सासरे मिस्टर सगळे बोलून एकटं पाडत होते. आणि त्यात भरीत भर म्हणून समाज, म्हणजे समाजातल्या आसपासची लोकं, शेजारी पाजारी आणि त्यात पै पाहुणे. म्हणजे असा प्रश्न पडतो की एखादी व्यक्ती योग्य आहे, खरी आहे, चांगली आहे, बरोबर आहे, तरी पण तिला का एकटं पाडलं जात असेल? म्हणजे असं आपल्या समाजामध्ये खूप उदाहरणं बघायला मिळतात आसपास आणि मग खूप वेळा प्रश्न पडतो, असं का होत असेल? आपण खूप पैसा तर मिळवतो, खूप प्रॉपर्टी बरेच जण मिळवतात, श्रीमंतही जगामध्ये असतात, पण जर माणूस म्हणून आपण योग्य नसेल तर ह्या गोष्टींना काही अर्थ आहे का? हा माझा प्रश्न आहे. जर तुम्ही माणूस, जर एखादी गोष्ट आपण खोट्याची बाजू जर घेतली, आ- आपल्याला कोणी काही बोलणार नाही किंवा कोणी येऊन काय बोलणार नाही, पण आपला आत्मा आपल्याला आतनं धिक्कारत असतो की हे चुकीचं केलेलं आहे, ही चुकीची गोष्ट झालेली आहे किंवा आपण चुकीच्या माणसांची बाजू घेतलेली, असं त्या चुकीच्या व्यक्तींना वाटत नसेल का? हा मला पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे नेहमी आपण सगळ्यांनी मिळून सत्याची कायम बाजू घेतली पाहिजे. कारण काय होतं समाजामध्ये, वाईट लोकं जास्त दहा असले आणि एखादी जर व्यक्ती चांगली असली आणि तिला जर चांगुलपणा तिचा इतका असला आणि तरी जर खोट्यांनी तिला अ, चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न केला केला तर बऱ्याच वेळा असं होतं की ती त्या व्यक्तीला पण वाटायला लागतं की आपण चांगलं वागून तर काय उपयोग आहे, हे समाजातली लोकं आपल्याला खोटंच ठरवतात. मग तिचाही स्वभाव वाईट बनत जातो. मग हे कितपत योग्य आहे, कितपत हे आहे, हा माझा पडलेला प्रश्न आहे. तर आपण पण नेहमी चांगल्याची बा आणि माझं मत विचाराल तर मी कायमच पहिल्यापासूनच, मी काय महान व्यक्ती नाही किंवा मी कुठं महान कार्य केलेलं नाही, मी सा सर्वसामान्य स्त्री आहे. तर मी कायम सत्याचीच बाजू घेत आलेली आहे. जर एखादी गोष्ट चुकीची वाटली, एखादी गोष्ट मला खटकली, एखादी गोष्ट मला नाही पटली आणि सांगून पण मी बघते आणि नाही जर ती व्यक्ती बदलली तर मी अक्षरशः बोलणं सोडून देते. इथपर्यंत माझा असा स्वभाव आहे. म्हणजे तुम्ही नेहमी चांगलं वागत राहिलं पाहिजे, नेहमी सत्याची बाजू घेतली पाहिजे आणि नेहमी सत्याच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, हे माझं मत आहे. तरच कुठेतरी आपल्या समाजामध्ये चांगुलपणा टिकून राहू शकतो. नाहीतर चांगुलपणा हळूहळू हळू कमी होत जाणार आणि वाईटांचंच प्रमाण वाढणार. जसं समाजात चांगले वाईट लोकं आहेत तसं आता चांगल्याचं प्रमाण जास्त वाढायला पाहिजे. म्हणजे आपल्या कलियुगाचा जो प्रभाव आहे, कलियुग जे भयानक वाढत आहे ना, ते कुठंतरी हळूहळू प्रमाणात कमी होईल. आणि सत्याचा हा विजय होतोच नेहमी. सत्याला जरी खडतर प्रवास असला, खूप त्रास असला, कधी ना कधी तर सत्याचा विजय हा होतच असतो. वेळ लागतो पण होत असतो. आता ज्ञानेश्वर महाराजांचं उदाहरण बघा. ज्ञानेश्वर महाराज इतके सत्याचे होते. त्यांच्या भावंडांना किती त्रास दिला, त्यांना समाजातल्या लोकांनी किती त्रास दिला, त्यांची बाजू खऱ्याची असून सुद्धा त्यांना त्रास दिला. त्यांचा विजय झाला पण त्यांना पण किती त्रास सहन करायला लागला. मग संतांना पण ह्या गोष्टी सुटलेल्या नाही, म्हणून आपल्या पण सर्वसामान्य माणसांच्या वाट्याला पण ह्या गोष्टी बऱ्यापैकी येत असतात. तर माझी अशी माझी अशी इच्छा होती की ह्या यूट्यूबद्वारे आपण लोकांपर्यंत हा विचार पोहोचवावा की काही असू दे, आपण जवळची जरी आपल्या व्यक्ती असली आणि ती जरी चुकीची असली, तिची तिची बाजू चुकीची असली तरी आपल्याला चूक म्हणता आलं पाहिजे. तर आपण माणूस म्हणून घेण्याच्या पात्रतेचे आहोत असं मला वाटतं. जर आपण खोट्याचं समर्थन केलं, खोट्याच्या बाजूने उभं राहिलं तर ह्यातून काय निर्माण होणार आहे? वाईटच निर्माण होणार आहे, चांगलं काहीही निर्माण होणार नाही. तर हे मांडायचं माझा उद्देश हाच आहे की आजपर्यंत जे बघितलेलं आहे, जे अ- अनुभवलेलं आहे किंवा जे दिसतंय, तर लोक बऱ्यापैकी आपल्या समाजातली अशी आहेत की चुकीच्या लोकांचीच बाजू घेतात. आणि ह्या विषय मला पहिल्यापासून खटकत आलेला आहे. आणि यूट्यूब हे एक छान माध्यम आहे की जेणेकरून आपण सर्वांपर्यंत पोहोचू शकतो, आपला विचार मांडू शकतो. त्यांच्यामध्ये थोडं कमी ना एक दोन जरी व्यक्ती बदलले ना तरी कुठंतरी आपण काहीतरी थोडंसं केलं याचं एक समाधान आपल्या मनाला वाटत राहतं, असं मला मनापासून वाटतं. <clears throat> ज्या आपल्या ताई आहेत, दीदी आहेत, मैत्रिणी आहेत, काका आहेत, मामा आहेत, त्यांचंही याबद्दल काय मत आहे ते नक्की तुम्ही मला सांगू शकता कमेंटद्वारे.
तर प्रत्येकाने जर पण केला की नाही, आपण चुकीच्या गोष्टी करायच्या पण नाही आणि चुकीच्या गोष्टी जे चुकीचे वागतात त्यांची बाजू आपण घ्यायची पण नाही, असं जर ठरवलं ना तर खरंच आपल्या समाजामध्ये खूप छान असं परिवर्तन होत जाईल असं मला वाटतं. हा खूप दिवसाचा पडला पडलेला प्रश्न होता, तो मी तुमच्यासमोर मांडला. एखाद्या वेळेस तुमचं ह्याबद्दलचं मत वेगवेगळं पण असू शकतं, पण माझं मत काय होतं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाने जर ठरवलं ना की आपण बरोबरचीच बाजू घ्यायची किंवा खोट्याची कधीच बाजू घ्यायची नाही आणि खऱ्याच्या बाजूनच कायम उभं राहायचं, खऱ्यालाच न्याय मिळवून द्यायचं, हे जर प्रत्येकाने ठरवलं ना तर समाजातली बऱ्यापैकी बरेच व्यक्ती खरंच सुखी होतील असं मला मनापासून वाटतं. तर मैत्रिणींनो, हे माझं मत तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.